खायला द्यायचं असते. एकदाच रेमडेसिवीर जर दिलं ना, माणूस मरून जात असतो, लक्षात ठेवा. त्याच्यासाठी गोळीपासून सुरुवात करायची. म्हणून अगदी चांगल्या पद्धतीचे बाबांना कीर्तन केलं. बाबांना माजलगावकरांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. बाबांचं जोरदार टाळ्या वाजवून धन्यवाद दिले. आजचं जे कीर्तन सौजन्य होतं शिवाजी भाऊ रांजवण यांचं कीर्तन सौजन्य होते. भाऊंना खूप खूप धन्यवाद. आजचे अन्नदाते आजच्या अन्नदाते सकाळचे अन्नदाते शंकर पंडितराव काळे पायतळवाडी सरपंच यांचं सकाळचं नाश्त्याचं अन्नदान होतं. दुपारचं अन्नदान होतं श्री प्रदीप छोटू भैया रेदासनी ग्रुप यांचं दुपारचं अन्नदान होतं. संध्याकाळचं अन्नदान श्री संतोष कतरुलाजी दुग्गड यांचं संध्याकाळचं अन्नदान होतं. उद्याचं अन्नदान कल्याण त्र्यंबकराव गवते रासप तालुका जिल्हाध्यक्ष, मुक्तिरामजी दामोदर अबूज तालुका अध्यक्ष रासप यांचं दुप सकाळचं अन्नदान. संध्याकाळचं अन्नदान विष्णुपंत निवृत्ती तांदळे तेलगाव खुर्द, श्री अनंत नमाजी गडदे पोलीस, महादेव श्री किशनजी कोकणर या तिघाचं मिळून दुपारचं अन्नदान आहे. संध्याकाळचं अन्नदान सुभाष भिवाजी सेलार झलक रॉन्ड्री माजलगाव यांचं संध्याकाळचं अन्नदान आहे. उद्याचं कीर्तन महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार रामायणाचार्य राम रामरावजी महाराज ढोक बाबा यांचं कीर्तन होणार आहे. बहुसंख्येने या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा, नम्रतेची विनंती आहे. विशेषतः करून वैरागी महामेरू वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहेत. खूप रंगीत संगीत हरिपाठ होतोय. आपण कथेला कीर्तनाला बहुसंख्येने येतात. विशेषतः करून राजा हरिश्चंद्र पिं पिंपरीचे संस्थानचे महंत भगवान बाबा यांचं रजपूत यांचं आगमन झालेले. बाबांचा बी टाळ्या वाजवून स्वागत करूया. वैराग्य महामेरू वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे परमस्नेह मित्र रघुनंदजी महाराज पुजारी यांचंही आगमन आहे. महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक अनिरुद्ध महाराज कारकर त्यांचंही स्वागत आहे. गोविंद महाराज नाईकवडे यांचंही स्वागत आहे. विशेषतः करून महाराष्ट्रातील ख्यातनाम आपल्याच माजलगावचं भूषण भरतजी अण्णा पठाडे यांचंही स्वागत आहे. श्याम महाराज श्रावणे त्यांचे शिष्य यांचंही स्वागत आहे. आणि सर्वांच्या सर्व भाऊ खूप खूप स्वागत ऐकायला येणारच आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव. विशेषतः करून.